नमस्कार मित्रांनो, आज आपला विषय आहे सोयाबीन पेरणीचा. आता सोयाबीन पेरणी करायची कशी? पाऊस तर भयानक पडलेला आहे, असं का रानामध्ये जायला सुद्धा चान्स नाही हो का. आणि आमच्याकडे तर दररोज पाऊस आहे. मी लातूर जिल्ह्यामध्ये राहतो आहे. तसं तर सगळ्या महाराष्ट्रात पाऊस आहे. आता मूळ महत्त्वाचा प्रश्नच आहे पेरणीचा, आणि त्यातला विषय असा आहे की भरपूर लोकांचे तर अजून रानच तयार नाहीत. कारण जे आपले गेल्या रब्बीचे जे रानं होते ते आता ठीक आहे करू करू, सहसा एवढा पाऊस मेमध्ये पडत नाही ना, त्याच्यामुळे राहिलेलं. पण मित्रांनो, आता तुम्हाला मेहनत त्याच्यामध्ये ट्रॅक्टरनी तर करता येत नाही किंवा मग बैलांनी पण करता येणार नाही. आता 2-4 दिवसांनी पाऊस उघडणार आहे, म्हणजे जेमतेम एक 8-10 दिवसापुरता उघडेल असं हवामान खात्याचा अंदाज आहे. तर त्या <clears throat> वेळेस काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात स्टार्टिंगला पहिलं काम तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, रान जसं आहे तसंच राहू द्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट पॅराकॉट म्हणून एक म्हणजे ते डबल घोडा वगैरे औषध आहे बघा, <clears throat> एकदम फास्ट त्यानं दुसऱ्या दिवशीच पानं वगैरे पार करपून जातात. आणि त्याच्यामध्ये सोबत तुम्हाला राऊंड अप घ्यायचं आहे. राऊंड अप बी त्याच्यामध्ये घेतलं ना, म्हणजे पॅराकॉटनी म्हणजे त्या डबल घोड्याने काय होतं आहे, त्यानं जरा बुडं जे असते ते मरत नाहीत, फक्त पानं जळतात आणि नंतर ते गवत फुटते. पण त्याच्यामध्ये जर तुम्ही राऊंड अप घेतलो तर ते सरसगट जळून जातं. तुम्ही जर कधी शून्य मशागत शेती याच्याबद्दलचे व्हिडिओ बघितला असाल, <clears throat> यूट्यूबवर तसे भरपूर व्हिडिओ आहेत, तर यावर्षी सगळ्यांना तेच करायचे, शून्य मशागत शेती. कारण ट्रॅक्टर वगैरेमध्ये घालायचं नाही. ठीक आहे, आपलं जरा रान हे अगोदर नीट केलेलं आहे, पण त्याच्या पलीकडचं आहे ते आपलं पण खराबच आहे रान. तर त्याच्यामध्ये आपण तसंच केलं आहे, म्हणजे पाठीमागं अजून गवत आहे त्याच्यामध्ये, <clears throat> म्हणजे रानामध्ये आपल्याला जवळ फवारा घेऊन फिरता येते, त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये एवढं औषध फवारायचे जेणेकरून पूर्ण गवत एक 2-4 दिवसामध्ये म्हणजे मरून जाते किंवा पार त्याचा वाळून वगैरे नायनाट होते. आणि त्याच्यामध्ये काहीच करत बसायचं नाही आता, कारण शक्यच नाही. कुणाला वाटेल लई खोल बिल जाणार नाही, असं तसं निबर आले असं काही वाटू शकते. आपले जुने शेतकरी आहेत ना, हे सहसा अशा पद्धतीने करत नाहीत, पण ह्या वर्षी तुम्हाला असं केल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही करणार आहो काय, ते ज्वारीचे वगैरे दसकटत तेच फुटतेत, मग परत ते लई गोंधळ होते. तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये पॅराकॉट आणि राऊंडअप हे दोन्ही मिक्स करून मारा. हे काही लई महागचे पण औषधं नाहीत, 300-400 रुपये लिटरचे औषध आहेत. प्रति पंपाला 100-100 ग्रॅम दोन्ही घ्यायचं. तुम्ही बघा 4 दिवसात आपलं रान एकदम क्लिअर होऊन जाते. आणि त्याच्यामध्येच डायरेक्ट तुम्ही टोकन मशीनचा वापर करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोयाबीन पेरताना तुम्ही डायरेक्ट प्लेन रानावर सुद्धा टोकन मशीन वापरा.
एकरी 15 ते 16 किलो बियाणं पण पडतं आहे, तुमचं बियाण्याची पण बचत होती. आणि यावर्षी सगळ्यांना म्हणजे आता पावसानं म्हणा किंवा निसर्गानंच म्हणा की बाबा चान्स दिले, तुम्ही एकदा ट्राय करून बघा टोकन पद्धतीनं की बाबा तुमचं सोयाबीन कसं येते. ठीक आहे, ज्यांना नाही जमत त्यांनी पारंपरिक पद्धतीनं पण करा, पण शक्यतो रान नीट करण्यासाठी म्हणतात तेवढा वापर नक्की करा. कारण मी स्वतः वापरून बसलेलो आहे. आणि शून्य मशागत शेती ही अशी आहे की जमिनीचा कस टिकून राहते, की त्याला त्याच्यामध्ये सारखं सारखं ट्रॅक्टर वगैरे घालत नाहीत. 2-2 वर्ष शेतकरी असे आहेत की त्यांनी म्हणजे त्याच्यात काहीच करत नाहीत, फवारणी करतात आपली गवताची आणि डायरेक्ट त्याच्यामध्येच पेरणी करतात. त्याला शून्य मशागत शेती म्हणायचं. म्हणजे थोडक्यात शेतीमध्ये खर्च करायचा नाही शक्यतो. म्हणजे आपलं हुलाले काय, आपले ट्रॅक्टरचेच खर्च चालले तर एकरी कमीत कमी 15-15 20-20 हजार रुपये लागतात, म्हणजे पूर्ण वर्षाचं जर गणित काढलं तर ते त्याच्यामध्ये करायचंच नाही, असं त्याचा नियम आहे. तर जर तुम्हाला अजून माहिती घ्यायची असेल तर यूट्यूबला भरपूर व्हिडिओ आहेत शून्य मशागत शेतीचे, ते बघा, म्हणजे लक्षात येते. आणि आता रान नीट करायला नंतर मी सांगितलेली पद्धत नक्की वापरा, कारण दुसरी इतर कोणतीही पद्धत चालणार नाही आता तुम्हाला. कारण आता भरपूर गवत, आता हे पावसानं सुद्धा अजून गवत वापायला बघते, हे लहान मोठं सगळंच गवत आहे ना, ते राऊंड अप आणि पॅराकॉटने मरून जाते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. एवढं ट्राय नक्की करून बघा.